नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. मी यानंतरच आपला आयुष्य गोर गरिब शोषित, पिडीत, वंचिताची सेवा करेल असा मी आपल्या वाढदिवसा निमित्ताने संकल्प केला असल्याची माहिती भारतीय जनता पार्टी नागपूर शहर उपाध्यक्ष नरेश बरडे यांनी दिली. वामणराव बरडे लोकसेवा प्रतिष्ठान तर्फे नरेश बरडे यांच्या जन्मदिन निमित्ताने काटोल मार्गावरील जागृत कॉलनी येथील त्यांच्या निवासस्थानी निशुल्क नेत्र, कर्ण, कॅन्सर व अस्थिरोग तपासणी, आधार कार्ड अपडेट शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा परिसरातील शेकडो नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी नरेश बरडे यांच्या जन्मदिन निमित्ताने आमदार संदीप जोशी, माजी नगरसेवक संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या असंख्य चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
आणि तुम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
सातत्याने मागच्या काही वर्षापासून वामणराव बरडे लोकसेवा प्रतिष्ठान हे माझ्या वडिलांच्या नावाने एक सेवा म्हणून मी स्थापन केलेलं आहे. माझे वडील गेल्यानंतर आज त्याला कमीत कमी 17 वर्ष होत आहे आणि त्यापासून माझा वाढदिवस जेव्हा जेव्हा येतो त्यावेळेस वाढदिवस म्हणजे काय, माणसाचं एक वर्ष आपलं कमी होत चाललं आहे अशा प्रकारची ती भावना ठेवून आपण कुठेतरी समाजाप्रती खालच्या गरजू, कष्टकरी, गोर गरीब जनतेला आपल्यापासून काय देऊ शकतो हा विचार माझ्या डोक्यात नेहमी येत असतो. त्याप्रमाणे मी माझा वाढदिवस माझ्या घरी राहून गोर गरीब जनतेच्या सेवा कशा करता येईल त्यानिमित्ताने आम्ही स्वर्गीय भानुप्रिया गडकरी यांची संस्था आणि अशा प्रकारचे आणि आमचे गडकरी जे माझे नेते, केंद्रीय नेते गडकरी साहेब, त्यांचं जे तत्त्व आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याला अनुसरूनच मी राजकारणामध्ये प्रवेश केला. नाही ती समाजसेवा ही माझी परोपरी मला करणारी आम्ही लोकं होतो, परंतु राजकारणामध्ये 20% राजकारण करायचं आणि 80% समाजकारण या उद्देशाने मी राजकारणात आलो आणि तीच परंपरा चालू ठेवण्याची आमच्या आजूबाजूला क्षेत्रातील सुरेंद्रगड आहे, जगदीशनगर आहे, गंगानगर आहे, नंतर झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना सेवा मिळत नाही. आज मेडिकल किंवा कोणत्या हॉस्पिटलला, कालच मी एका ठिकाणी गेलो, तिथे माझा एक कार्यकर्त्याला अटॅक आला, तो माझ्याबरोबर महादेवाला यात्रेत आला होता आणि तिथे त्या डॉक्टरांनी जे माझ्याबरोबर संवाद साधला त्यांनी म्हणालं का बुवा याला याची एन्जिओप्लास्टी करावं लागते, आम्ही एन्जिओग्राफी केली आहे. मी म्हटलं याला किती खर्च येईल, त्यांनी 1.5 लाख सांगितला. त्या पाच तो जो पोरगा आहे तो गंगानगरला राहतो, गरीब आहे, त्याच्याकडे 1 रुपया नव्हता. मग मी त्याला योजनेसाठी फोन केले मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून. तिथे मला असं कळलं का त्याचा आधार कार्डवर जर आधार कार्ड असेल किंवा ती योजना तुमची आयुष्यमान भारत योजना, तो कार्ड असेल तरच तुम्हाला पैसे मिळेल. मग त्याच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड नव्हतं, त्याचा आधार कार्ड हा बिहारचा होता. बिचारा तो वंचित झाला आणि आज तो माझ्याकडे माझे बॅनर लागले आहे त्या कार्यकर्त्याचे आणि त्यांनी कुठे कुठे माझ्यासाठी सेवा केली. बर्डे भाऊ म्हणे मैं डिस्चार्ज लूंगा मगर आपके ऑपरेशन. अशा प्रकारची एक परिस्थिती आहे. लोकांकडे पैसा आहे परंतु त्यांच्या उपचार करण्याकरता डॉक्टर त्यांना सहकार्य करत नाही आहे, त्यांच्या योजनाबरोबर करत नाही, त्या योजना त्यांच्या खालच्या लोकांपर्यंत. आज आम्ही इथे स्टॉल लावला आहे. हे ज्या जेवढ्याही योजना आहे, आधार कार्ड आहे, आयुष्यमान भारत योजना आहे, अजून तुमच्या लाडली बहीण योजना, नंतर आमचे होटर, हे सगळे आम्ही ना महाराष्ट्र शासनाने दिलेल्या योजनाचे आम्ही इथे काउंटर लावलेले आहे आणि इथे आम्ही लोकांची सेवा करण्याचा उद्देशानेच माझा वाढदिवस मी मनवतो.
आज आपण काय संकल्प केला आहे?
मला याच्यानंतर माझा संकल्प आहे की मी माझं यानंतरचं आयुष्य गोर गरीब शोषित पीडित लोकांच्या सेवेमध्ये घालवण्याचा माझा प्रयत्न राहील. जेवढी माझ्याने सेवा लोकांपर्यंत स्वर्गीय वामणराव बरडे लोकसेवा प्रतिष्ठान माध्यमातून राहील तोपर्यंत करीत राहील. बाकी ईश्वराची इच्छा.
वहिनी, तुमचा खूप
भारत माता की, भारत माता की,
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, सिद्धिविनायक गणपती महाराज की,
रेणुका माता की.
भारतीय जनता पार्टी की.
च्या वाढदिवसानिमित्त शिवाजी महाराजांची मूर्ती आणि सिद्धिविनायक गणपतींची मूर्ती छायाचित्र तुम्ही त्यांना भेट दिलेली आहे, काय सांगाल?
माननीय नरेशजी बरडे मागील अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीचे सक्रिय कार्यकर्ते आणि पश्चिम नागपुरातील नेते आहेत आणि नरेशजींचा वाढदिवस त्यांचे सर्व सहकारी, आम्ही सारे मित्र असू, एक अत्यंत सादगीनी, साधेपणाने, सामाजिक जाणीव लक्षात ठेवून हा वाढदिवस मनवत आहे. एखाद्या नेत्याचा वाढदिवस सामाजिक जाणीवेने मनवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आदर्श कोण राहणार, तर आदर्श म्हणजे या अखिल महाराष्ट्राचे आद्य संस्थापक ज्यांना असं म्हणता येईल असे छत्रपती शिवाजी महाराज हेच त्याचे आदर्श राहू शकतात. आणि त्यामुळे छत्रपती शिवरायांची मूर्ती मी माननीय नरेश भाऊ बरडे यांना दिली की छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद, प्रभू सिद्धिविनायकाचा आशीर्वाद त्यांना निश्चितपणे मिळो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो आणि त्याचप्रमाणे त्यांच्या हातून जास्तीत जास्त जनसामान्याची, नागरिकांची सेवा घडो, हीच मी त्यांना या वाढदिवशी त्यांच्यातर्फे भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
मला मेमो भेटून जाईल इथं. हा नरेश काका मलाच बाजूला हातामध्ये. हो ताई. हा इकडे बा.
पहिले आमच्या कार्यकर्त्या, नाही पहिले तुम्ही बाबा, तुम्ही कार्यकर्त्या
हा घ्या इकडे असे. मी तुमच्या मागं, तुमच्या पोरगा मागं. घ्या. सिंपल एक्झामिनेशन करताना कर ना तू, असं नको करू ना. एक्झामिनेशन कर ना तू असं.
हा बोलू.
हे असं सुरू घ्या मग.
धन्यवाद धन्यवाद. ये घरी ये, हे चेकअप चालू आहे,
हे असं कर ना बेटा तू असं. गेले भाऊ फोटो घ्या.
हे चेकअप चालू आहे, ऑपरेशन आहे. मोठे मोठे डॉक्टर आले. हो, मोठे मोठे डॉक्टर.
आज माननीय नरेशजी बरडे यांच्या वाढदिवसानिमित्त या त्यांच्या परिवार बर्डे परिवाराचाच रक्तामध्ये जो गुण आहे, लोकसेवा, हितसेवा, जनसेवा, गरजू नागरिकांना जे नेहमी मदत करतात असं त्यांच्या जे गुण आहे त्याला साथ उद्देशून लोक पार्टी करतात, कामाजोर जातात, पण त्यांनी लोकसेवा जे त्यांच्या जसं प्रतिष्ठानचाच आहे वामणराव बरडे लोकसेवा प्रतिष्ठान, त्याचा बरोबर त्यांनी ते उपयोग केला. आज या लोकांच्या लोकसेवेच्या माध्यमातून नेत्र तपासणी, बीपी, शुगर, दंत, आयुष्यमान कार्ड, विविध प्रकारच्या योजना आणि गरजू ऑपरेशनना मोतीबिंदू ऑपरेशनचे शिबिर इथं सुरू आहे. यामध्ये स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्था, दंत हॉस्पिटल व शासकीय रुग्णालय व आपलं मेडिकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विविध प्रकारची टीम यामध्ये मदत करत आहे. ज्येष्ठ आणि गरजू नागरिकांना मोफत चष्म्याचं वाटप सुद्धा होत आहे. तरी समस्त नागरिकांनी याचा लाभ त्यांचा निवासस्थानी NIT complex Nareshji Barde Shivalaya या निवासस्थानी येऊन घ्यावे. हे शिबिर 1 ते 1:30 वाजेपर्यंत राहील आणि परत परत श्री नरेशजी बरडे यांना वाढदिवसाच्या दीर्घ आयुष्य लाभो ही शुभेच्छा.
धन्यवाद.
राजकारणी घर होतं आणि माझ्या वडिलांनी सुद्धा शाळा काढून आमच्या तिथे 1 ते 4च वर्ग होता. बाकी मुलांना शिक्षण गरिबीमुळे घेऊ शकत नव्हते. मग माझ्या वडिलांनी विचार केला आणि त्यांनी मुंबईला जाऊन परमिशन आणून 10वीपर्यंत शाळा सुरू केली. कारण बाकीचे वर्ग 4 वर्गानंतर, बाकीचे मुलं 4 वर्गानंतर शिकतच नव्हते. मग त्यांनी शाळा काढल्यामुळे आणि आम्ही सुद्धा, माझ्या बहिणी, आम्ही 6 बहिणी आहे, तर माझ्या बहिणीसुद्धा त्या बाहेरगावी मामाकडे जाऊन शिकल्या. तर हा सगळा विचार करून माझ्या वडिलांनी तिथे 10वीपर्यंत शाळा आणली आणि शाळा सुरू केली. आणि समाजकार्य, कारण ते त्या गावचे पाटील होते आणि त्यामुळे त्यांच्या आजूबाजूचा तहसील काटोलमध्ये त्यांचा कोणी विचार नाव आहे, असं त्यांची समाजसेवा पहिलेपासूनचीच होती. त्यानंतर माझं लग्न झाल्यानंतर माझ्या सासऱ्यांची समाजसेवेचं कार्य होतं. त्यानंतर आम्ही आणि मिस्टर आपले सरकारी नोकरीला होते. परंतु 2012ला मला गडकरी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं आणि मी निवडून आली. तेव्हापासून मी सुद्धा राजकारणात लागली, कारण 5-10 वर्ष असेच गेले पोराबाळाचं शिक्षण हे. त्यानंतर आम्ही दोघंही सेवा कार्यात आहे, तेही आपल्या परीने सेवा करतात. माझंही राजकारणाचं असल्यामुळे प्रत्येक कार्यक्रम घेणं, मी मंडळाचे अध्यक्ष राहिली दोनदा, तर नगरसेविका राहिली, वार्डाची अध्यक्ष राहिली, तर माझेसुद्धा हे कार्य सुरूच असते. पावसाळ्यात आम्ही पर्यावरणाच्या दृष्टीनं झाडे लावा झाडे जगवा हे स्वतः आम्ही एक व्हॅन बनवली, त्यामध्ये सगळं साहित्य ठेवून, कारण गड्डे करायला कोणी तयार नसतं, फक्त झाडे लावा म्हणतात, म्हणून आम्ही ते सगळे व्यवस्था घेऊन तिथे गड्डे करून झाडं लावणं, त्याला जाळी लावणं हे कार्य करत असतो. तसंच पावसाळा आला की शाळा सुरू होते, पोरांजवळ पुस्तकं घ्यायला, वह्या घ्यायला पैसे नसते, ते व्यवस्था आम्ही करतो. मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शालेय विद्यार्थ्यांना दप्तरं वाटप केले. त्याच्या आधी आम्ही पेन, पेन्सिल, वह्या ह्या शाळा सुरू झाल्यानंतर हे चालू असतात. म्हणजे असं आमचं सतत कार्य लोकसेवा वामनरावजी बरडे लोकसेवा प्रतिष्ठानमार्फत सुरू असते. आणि आज यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही भानुताई गडकरी हॉस्पिटल नव्यानेच गडकरी साहेबांनी ते सुरू केलं आहे, त्यांचा आपण फायदा घेऊन जनतेपर्यंत कसा पोहोचला पाहिजे त्या हॉस्पिटलचा, म्हणून त्या हॉस्पिटलचा आम्ही इथे हा कार्यक्रम घेतला.
भाऊ, अरे भाऊ, या या भाऊ या.
इथे दंतचिकित्सा आहे, ब्लड शुगर चेकअप आहे आणि आपण फ्री लोकांना फ्री चष्मे सुद्धा वाटप करणार आहे. कारण आमच्या आजूबाजूला सगळे झोपडपट्टी आहे, सुरेंद्रगडसारखा एरिया आहे, जगदीशनगरसारखा एरिया आहे, त्यानंतर गंगानगर आहे. असे लोक कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आज 500ची नोट तर पाहिजेच असते, तर त्यांना या लाभ व्हावा आणि त्यानंतर मी ब्लड शुगर हे चेक केल्याशिवाय डॉक्टर काहीच औषध देत नाही, म्हणून त्यांना हा लाभ व्हावा यासाठी आपण वाढदिवसानिमित्त हा उपक्रम घेतला. मी सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
673999106.
आहे, तुम्ही त्यांना शुभेच्छा देण्याला त्यांच्या निवासस्थानी आलेले आहात, काय सांगा?
आमचे मोठे बंधू माननीय नरेशभाऊ बरडे यांचा आज वाढदिवस आहे. हे वाढदिवस करत असताना आपण बघत असाल की त्यांची लोकप्रियता किती मोठी आहे. एक गोरगरिबांना मदत करणारे एक सच्चे सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची पश्चिम नागपूरमध्ये ओळख आहे. गोरगरिबांना सतत सेवा देणारे, त्यांच्या ज्या काय समस्या असतील त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून, मग काय परिवाराच्या समस्या असतील, अनेक हॉस्पिटलच्या समस्या असतील, त्या सोडवण्याचा पूर्णपूर्ण इमानदारीने नरेश भाऊ मागच्या अनेक वर्षापासून हे सामाजिक कार्य करतात आहे. एक राजकीय पक्षामध्ये असून सुद्धा राजकीय काम कमी आणि सामाजिक काम सगळ्यात जास्त त्यांचं आहे. असे नरेश भाऊ बरडे यांचा आज वाढदिवस आहे. मी त्यांना फार फार शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवसामध्ये परमेश्वर त्यांना मोठी जबाबदारी दो आणि राजनीतीच्या सोबत सोबत सामाजिक कार्यसुद्धा त्याचा अजून जास्त जोमाने सतत राहील एवढी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो आणि त्यांना पुन्हा एकदा माझ्याकडनं, माझ्या परिवारातर्फे आणि पश्चिम नागपूरच्या वतीनं त्यांना फार फार शुभेच्छा देतो.
बहुत बढ़िया. टेंशन मतलब आज पूरा ग्रुप ही आ गया आपका.
जुआ है. हाँ, बस आज का हमारा अभी आज तो नहीं है, आज जन्माष्टमी के बहुत टाइम है, कल वगैरह आता हूँ मैं कल.